Lek asavi tar ashi या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चला आपण आलोय आणि आता gargi datar माझ्याबरोबर आहे. ही लेक कशी आहे मला जाणून घ्यायचं आहे. दिसते तर फार सुंदर. खूप स्वागत Rajshri Marathiमध्ये. गार्गी कशी आहे?
Thank you, thank you so much. मी खूप एक्सायटेड आहे आणि खूप नर्वस आहे, कारण अ, पहिल्यांदा एवढ्या मोठ्या पातळीवरचा मला पिक्चर मिळाला आहे आणि मी लीड भूमिका करते यात, तर नर्वस, एक्सायटेड दोन्ही. <laughs>
तुझ्यापर्यंत हा चित्रपट नेमका आलाय कसा? कारण जसं तू मगाशी म्हणालीस इतक्या दिग्गजांबरोबर तू काम केलेलं आहेस, ऑब्व्हियसली बर्डन असणार, पण जेव्हा तुला विचारण्यात आलं या चित्रपटाबद्दल काय सगळ्यात पहिले थॉट होता?
अम, सगळ्यात पहिले तर मैं मला विश्वास बसत नव्हता की अम, एवढ्या मोठ्या नाव मैं कोंडके या नावाकडून मला फोन आला आहे आणि पिक्चरचं लीड म्हणून. ॲक्च्युली ॲज अ स्टोरी मला सुरुवातीला एका वेगळ्या भूमिकेसाठी त्यांनी अप्रोच केलेलं आणि मग जेव्हा आम्ही भेटलो, त्या भेटीनंतर दोन तीन दिवसानंतर मला त्यांचा फोन आला की ते जाऊ दे, तू लीड करशील का? आणि ते ऐकून एक दडपण तर येतच, कारण अ, maherchi sadi एवढ्या मोठ्या लेगसीनंतर आता विजय सर हा दुसरा पिक्चर करतायत. पण स्क्रिप्ट वाचून, त्यांच्याशी बोलून, बाकी कलाकारांसोबत काम करून ते सगळं दडपण गेलं आणि I realize that I have to do it honestly and with a lot of hard work, that's all.
कशी आहे चित्रपटातली ही लेक नेमकी कशी आहे?
चित्रपटातली लेक तुम्हाला खूप बदल दिसतील तिच्यात. सुरुवातीला एकदम नटखट, चुळबुळ अशी पण लाघवी लेक, पण अ, जसा जसा पिक्चर पुढे जातो तसं तसं तिचा संघर्ष दिसेल तुम्हाला, तिचा तिच्यावर झालेले संस्कार आणि आणि तिचे बिलीफ्स बाहेर येतील. अम, तर ग्राफ तर आहे. <laughs>
हे स आता इतक्या सगळ्या कलाकारांबरोबर शूटिंग करणं, तू आउटडोअर शूट होतं तुमचं, अशा प्रकारची स्क्रिप्ट, हा ओव्हरऑल अनुभव जर मी तुला विचारला गार्गी, तर किती परिपूर्ण करणारा होता तुला एक व्यक्ती म्हणून आणि एक कलाकार म्हणून?
खूपच. म्हणजे अ, माझं मलाच कळलं की शूटच्या पहिल्या दिवशी आणि शूटच्या शेवटच्या दिवशी गार्गी या भूमिकेत किती बदल झाला ते. अ, एवढ्या दिग्गज कलाकारांसोबत, एक- एवढ्या मोठ्या नावासोबत नावांसोबत रोज मी सकाळी उठून सेटवरती जायचे आणि एक नवीन कोणीतरी मोठा चेहरा माझ्यासमोर यायचा. पण अ, सगळ्यांनी मला खूप सांभाळून घेतलं. मी सगळ्यांकडनं खूप शिकले आणि ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन दोन्ही अ, खूप अ, मैं maherchi sadi बघितली असेल तर तुम्हाला माहितीच असेल की अ, भरपूर जड विषय पण घेतात विजय सर, तर ते कसे कॅमेरावरती अ, कॅमेरासमोर एक्झिक्यूट करायचे किंवा ऑफ कॅमेरा पण अ, सेटवरती कसं राहायचं, वावरायचं, या छोट्या छोट्या गोष्टींपासून मोठ्या मोठ्या गोष्टींपर्यंत या सगळ्यांनी माझा हात धरला आणि मला पुढे नेलं.
पण तू किती वेळा बघितलायस maherchi sadi?
मी अ, दोनदा बघितला आहे. एकदा लहान होते तेव्हा असंच घरी सगळ्यांसोबत बसून, एस्पेशली मला आठवतं आहे आजीसोबत बसून दुपारी टी व्हीवरती लागतो तसा बघितला. आणि अ, मी तर मी नव्हतेच एकोणीसशे एक्क्याण्णव साली आला तेव्हा. आणि मग आत्ता जेव्हा हा पिक्चर साईन केला त्याच्यानंतर पण अ, अभ्यास म्हणून मी तो पिक्चर बघितला.
तयार झालाय तुझा चित्रपट आणि सव्वीस एप्रिलला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. lek asavi tar ashi, काय सगळ्या प्रेक्षकांना अपील करशील थिएटरपर्यंत यायचं चित्रपट पाहायला?
अ, मी एवढं नक्की सांगेन की जर तुम्हाला maherchi sadi आवडला असेल तर तुम्हाला हा चित्रपट पण नक्कीच आवडेल. अ, अख्ख्या कुटुंबाला घेऊन या. हा चित्रपट तुम्हाला हसवणारे, रडवणारे आणि तुम्हाला परत बघायला बोलवणारे. <laughs>
Thank you so much आणि खूप शुभेच्छा गार्गी तुला.
Thank you, thank you so much.